नांदगाव खंडेश्वर शहर व तालुका काँग्रेसच्या वतीने पेट्रोल, डिझेल, गॅस भाववाढीच्या निषेधार्थ नांदगाव खंडेश्वर येथे पेट्रोल पंपावर मोदी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी व मोदी सरकारने अच्छे दिनचा जनतेला दिलेला लॉलीपॉप वाटून निषेध नोंदविण्यात आला. यावेळी युवक काँग्रेसचे महासचिव परीक्षित जगताप, माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष अमोल धवसे, सचिन रिटे, प्रदीप ब्राह्मणवाडे, गजानन मारोटकर, मंगेश जोगे, आशिष चव्हाडे, अमोल चव्हाडे, सुधाकर डोंगरे, इद्रिस भाई, अक्षय गुल्हाने, अजय लाड, अमोल जावडकर, नितीन राठोड, उत्तमसिंग पवार आदी मंडळी यावेळी उपस्थित होती.
अरे मोदी तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वरचा पाय. मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वरचा पाय.
वारे मोदी तेरा खेल,
सस्ती दारू महंगा तेल.
वारे मोदी तेरा खेल,
सस्ती दारू महंगा तेल.
उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सवालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.